Hey guys, good morning. आज येणार आहेत विशालच्या सर्व आत्या वगैरे आणि तुम्हाला पाहायला मिळेलच विशालच्या आत्या, त्यानंतर ना सर्व काही. आजचा डेली व्लॉगच असणार आहे. सो व्लॉग स्टार्ट करूयात. तर आता सकाळ झाली आहे मस्तपैकी फ्रेश आणि खूप लेट व्लॉग स्टार्ट करते मी. आमचं चहा वगैरे पण घेऊन झाले, आई पप्पांना चहा दिला आहे मी करून आणि आता मी त्यांच्यासाठी ब्रेकफास्ट करते आहे. सो ब्रेकफास्टसाठी मी बनवते आहे उपमा रव्याचा. तर आधी मस्तपैकी छान तुपामध्ये मी हा रवा फ्राय करून घेणार आहे, थोडा गोल्डन ब्राऊन करणार आहे याला. आणि तोपर्यंत मी इथे चॉपिंग वगैरे करून घेते, बटाटा, कांदा आणि मिरची वगैरे. सो येस, हा शनी मंत्र लावलाय. हे डेकोरेशन केलं होतं तर ते रिमूव्ह केलंय. खूपच मोकळं मोकळं वाटतंय कारण की पाहायची सवय झाली होती इथे सर्व डेकोरेशन केलेलं आणि आता गॅलरी पूर्ण मोकळी दिसते. तर आम्ही सर्व हे काढलं आज दोघांनी पण आणि बॉक्समध्ये भरून घेतलं. इथे आईने मिरच्या सुकवायला ठेवल्यात, म्हणजे लाल मिरचीची चटणी करणार आहे आज आई. आणि यांचं गार्डन. सो येस, माझा रवा भाजून झालाय मस्तपैकी. आता मी याला काढून घेते प्लेटमध्ये. हेच आम्ही कांदे संपले होते म्हणून घेऊन आलोय आणि कांदा इतका महाग झालाय गाईज, हे बघा सत्तर रुपये किलो कांदा झालाय. हा नवीनवाला आहे, जुनावाला तर शंभर रुपये एकशे वीस रुपये किलो आहे आमच्या इथे. तुमच्या इथे काय रेट चालू आहे कांद्याचा आणि ते पण हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, इतका काही खास नाहीये. तुमच्या इथे कांद्याचा रेट काय चालू आहे ते पण सांगा मला. माझं सर्व चॉपिंग झालेलं आहे, बटाटा पण छान वॉश करून ठेवलाय आणि आता मी फोडणी टाकणार आहे. घाईघाईमध्ये मी शेंगदाणे आधी फ्राय करून घ्यायचेच विसरले आणि it's okay, आता फोडणी देऊन झाली माझी. तर आता बटाटे मी आधी टाकलेत आणि थोडं झाकण ठेवणार आहे आणि शिजून घेणार आहे बटाटे. त्यानंतर ना मग मी हा कांदा टाकणार आहे फ्राय करायला. तर इथे माझा कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे मस्तपैकी. आता मी याच्यामध्ये हे भाजलेला रवा ॲड करणार आहे आणि पातेल्यामध्ये पाणी ठेवणार आहे. तर मी ही एक वाटी भरून रवा घेतलेला, तर मी याच्या दुप्पट पाणी ॲड करणार आहे, म्हणजे जो रवा आहे तो पूर्ण व्यवस्थित मोकळा मोकळा होतो. तर मी दोन वाटी घेणार आहे पाणी आणि थोडंसं वरती टाकणार आहे अजून, म्हणजे माझा जो रवा आहे तो एकदम मोकळा मोकळा छान होईल. मस्तपैकी छान मी हा रवा ॲड केला आहे याच्यामध्ये आणि पाण्याला उकळी आली की मी याच्यामध्ये हे ॲड करते. माझं उपीट रेडी.
येस, फायनली माझं उपीट तयार आहे आणि यामध्ये आता मी मस्तपैकी फ्रेश कोथिंबीर ॲड करते. पाहू शकता तुम्ही किती छान झालंय. मस्तपैकी उपमा रेडी आहे आणि आता मी हा देतेय पप्पांना. आत्या येणार आहेत सगळ्या आज, आत्या येणार आहेत आत्या. खुश का तुम्ही? <laughs> तुम्हाला भेटायला येणार आहेत सगळ्या आत्या. तर आता आई पण ब्रेकफास्ट करते. चांगलं झालं का आई?
संपले.
<laughs> संपल्यावर व्हिडिओ चालू केला. चांगलं झालंय का पण?
हा, चांगलं.
<laughs> तर आता मी मस्तपैकी खाऊन घेते मी सुद्धा. ग्रे टाकू आई हे, हा
हो हो, छान.
छान वाटेल. आईने मस्तपैकी सकाळी सकाळी पूजा केली आहे, भारी. हे बघा छान दिसतंय. मी म्हंटल मॅच होतोय की नाही, है ना आई?
हम्म, छान दिसत.
हम्म. आता आमचं क्लीन करून झालंय सगळं. आता आई चटणी बनवणार आहे. काय काय टाकणार आहे आई लसणाच्या चटणीला?
लसूण, मिरची, खोबरं आणि मीठ.
हम्म हम्म. या लाल मिरच्या वाळवल्यात ना तुम्ही?
हा, लाल झाले.
हम्म. आता मस्त धुतल्यात त्यांनी आणि आता छान चटणी करणार आहे. खूप भारी होती आईच्या हातची ही चटणी. तर तुम्हाला पण कळेल रेसिपी या व्लॉगमध्ये. चला आई दाखवा त्यांना कशी करता तुम्ही. हम्म.
पहिलं खोबरं बारीक करून घ्यायचं, म्हणजे ते तुकडे राहत नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. खोबरं थोडंच घेतलं का तुम्ही?
हा, थोडंच कमी केलं.
हां. लसूण जास्त घ्यायचा का?
लसूण जास्त घ्यायचा जरा.
हम्म हम्म हम्म.
खोबरं थोडं घालायचं, म्हणजे जास्त तिखट नाही लागत.
हम्म हम्म हम्म. पप्पा म्हणत होते ना लसणाची चटणी कर.
हा, रोज चटणी लागते आपल्या इथे.
<laughs> इकडं आल्यावर करून ठेवतात जास्तच. आमच्या पण दोघांना खूप आवडती आणि सगळ्यांनाच आवडती. आता मिरच्या ना, किती दिवस राहते आई ही चटणी तरी?
ती दोन महिने म्हटलं तरी राहत, खराब नाही होत.
फ्रीजमध्ये ठेवायची का?
फ्रीजमध्ये व बाहेर बाहेर पण राहत,
हम्म.
फ्रीजमध्ये पण राहत.
मिरची झाली बारीक करून.
मग ते जरा व्हायला वेळ लागेल, अख्खी आहे ना.
हम्म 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 हम्म.
लसूण हा पूर्ण नाही सोलून घ्यायचा, थोडं त्याला हे ठेवायचे साल त्याची, मग ती अशी चिकट नाही होत, मग अशी मोकळी होते चांगली.
हम्म. का बरं? हम्म हम्म आणि टेस्ट पण लागत असेल.
टेस्ट पण चांगली लागते त्याची.
हम्म
हे सगळं आता वेगळं वाटून घेतलं.
हम्म
आता हे सगळं एकत्र करायचं, मिक्स करायचं आणि परत एकदा वाटून घ्यायचं.
मिक्स करायचं आणि मीठ टाकायचं का?
हां, मीठ टाकलं मी.
हम्म टाकलं होतं का आधीच?
हां, टाकलं यातच वाटतं. मग तीच
कशामध्ये मीठ टाकलं होतं वाटताना?
मिरची, हं, मिरचीमध्ये घातली.
मिरचीत का? लाल तिखट वगैरे पण ऍड करणार काही?
हा, थोडंसं लाल तिखट टाकायचं.
हम्म येस, मस्तपैकी चटणी झाली आहे.
म्हणजे म्हणजे ती लालसर चांगली दिसते.
हे बघा, वास पण खूप छान येतोय. <laughs> आता पूर्ण झाली की मी तुम्हाला दाखवते एकदा फायनल लुक.
ही चटणी तयार झाली पूर्ण.
हम्म हम्म हम्म
हां, आता चपाती बरोबर भाकरी बरोबर तर छानच लागते.
हम्म हम्म
तेल टाकून खायची ज्याला आवडन ती, आणि ज्यांना नाही आवडत त्यांनी तशी खाल्ली तरी छान लागते.
हम्म तशीच खाल्ली तरी छान, भारी झाली मस्त.
हा, असे. हम्म.
चला आता जेवताना घेऊ आपण खायला. मस्तपैकी आता आम्ही जेवण करणार आहे. शेपूची भाजी, वरण आणि चटणी. इकडे आईला भाकरी केली आहे.
भाकरी पण.
येस, तर आता आम्ही मस्तपैकी तिघे जण जेवण करतो. पप्पा तर झोपलेत आतमध्ये. कधी उठतील आई आता पप्पा? दोनला.
हा, एक दीडला दीड वाजता.
हम्म मध्ये त्यांना जेवायला <laughs>
हा, मला तेल लागतं चटणीवर.
म्हणून तेल घेऊन आली आई.
तेल घेतलं.
एक नंबर झाली आहे चटणी.
भारी झाली ना?
लय दिवसातून खाल्ली, बरं वाटलं.
आता आपल्याला जाईल ही दोन महिने अजून आरामात.
हम्म.
शेपूला चवच लागत नाही आई चटणी पुढं, <laughs> एवढी भारी लागतीये.
हा, तेच ना.
आत्यांना पण आवडेल सगळ्यांना. तर आता आम्ही आलोय आमच्या सेंटरवरती. विशाल, जी डेड स्किन आहे त्याला पूर्ण रिमूव्ह करतं, त्यामुळे तुमची स्किन काय होणार आहे, रिज्युनेट होणार आहे, डेड स्किन निघून जाणार, टॅनिंग निघून जाणार, सॉफ्ट आणि स्मूथ होणार आहे तुमची स्किन. ओके, आता हे जे मायक्रोडर्माब्रेजन आहे हे थोडंसं हार्श असतं, त्यामुळे हे आपण फक्त कुठे यूज करणार आहे, हँड्सवरती, लेगवरती, बॉडी पार्ट्सवरती. तर आता वाजलेत सहा आणि आता आम्ही जातोय घरी. आले असतील ना विशाल ते?
हो, आले असतील. कॉल आला होता मला, पोहोचले असतील आता.
हम्म हम्म येस, तर आता घरी जातो आणि तुम्हाला पण पाहायला मिळेल विशालच्या आत्या वगैरे सर्व.
हम्म.
येस, सो विशालच्या आत्या सगळीकडून येणार आहेत. एक मुंबईवरून येणार आहे, त्यानंतर एक खेडवरून आणि एक पुण्यातून येणार आहे. सो सर्व आता एका ठिकाणी जमणार आहेत आमच्या इथे. किती भारी वाटत असेल ना विशाल?
हो, खास पप्पांना भेटण्यासाठी येतात ते.
हम्म किती आनंद झाला सगळ्या आत्या येणार आहेत म्हणून.
हा ना.
जण सगळे भेळ खातोय. छान आहे का भेळ?
हम्म,
नारायणगाव सारखे आहे का?
छान आहे, नारायणगाव सारखे आहे.
या आमच्या मुंबईच्या आत्या आहेत, मुंबईला असतात या शैला आत्या. या आमच्या खेडच्या आत्या आहेत आणि या आमच्या पुण्याच्या आत्या आहेत.
आम्ही मस्तपैकी गॅलरीत बसलोय सगळेजण, मस्त गप्पा मारतोय. लेट ब्लॉग चालू केला ना, अर्ध्या गप्पा मारून झाल्या आपल्या.
हा. आता हो ना, लेट केला सुरू. हो.
आत्या, तुमच्या जुन्या आठवणी सांगा ना काहीतरी.
हा.
तुम्हाला माहिती का, आत्या प्रिन्सिपल होत्या त्या काळी ना?
हो, प्रिन्सिपल होती.
माध्यमिक. हा, हा,
हा, कॉ कॉलेज केली लग्नानंतर.
लग्नानंतर तुम्ही हे केलं ना एज्युकेशन?
हा.
हा, काही काही एम बी ए झाले होते मी.
आधी किती झालं होतं? बी ए.
हा, नंतर एम ए केलं आणि नंतर बी एड केलं.
हा.
बघा, त्यावेळेस काकांनी शिकवलं.
हा, कोणच नव्हतं नारायणगाव मधून, फक्त आम्ही दोघी जणीच पहिल्यांदा कॉलेजला मंचरला
हा. हा.
अरे वा,
गेलो.
हा.
पण बाबांनी शिकवलं
हा,
हा, शिकवलं.
त्या काळी, एवढं टीचर केलं.
हा.
अकरावीला मी इतकी आजारी होते टायफॉइडने
हम्म.
हा.
की दोन तीन महिने काय चार एक महिने शाळेतच नव्हते गेले. ही डबा घेऊन यायची माझी त्या पाट्या.
हा. हा.
डबल म्हणजे दोनदा टायफॉइड झालता का?
दोनदा टायफॉइड
हा, दोनदा झाला.
बापरे.
हा.
टायफॉइड उलटला आणि अं, सगळेजण म्हणत होते हिचा फॉर्म भरू नका, ही पास नाही होणार.
हा.
हा हा हा.
तरी पण अं, मला असं वाटलं की नाही, मी करणार घरनं अभ्यास
वहिनीने लाईट बंद केली.
हा हा हा.
हा.
आणि म्हणजे पास तरी होणारच.
हम्म.
मग माझ्या मैत्रिणींच्या मदतीने मी अ, म्हणजे अभ्यास केला.
घरी राहून तुम्ही पास झाले.
हा, घरी राहून. हा, घरी राहून नंतर नंतर जायला लागले मग. पण नंतर लगेच मार्चला परीक्षा आली दहावीची, अकरावीची.
हम्म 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 हम्म.
आणि मग तेव्हा झाले, म्हणजे चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले. स साठच्या पुढे मार्क मिळाले मला त्यावेळेस.
<laughs> बापरे, त्यावेळेस.
पासष्ट हा असे मार्क मिळाले.
हा.
तर डी एडला जायची माझी इच्छा होती, पण अ, वडिलांची परिस्थिती अशी होती ना की एकट्याच्या पगारात सहा जणांचं सगळ्यांचं भागवायचं, त्याच्यामुळं नाही जमलं.
हम्म हम्म हम्म
मग मी अ, इथे मंचरला कॉलेजला त्यांनी घातलं.
हम्म हम्म.
तर लग्नाचा वगैरे काही विचार नव्हता आमच्या, नुसतं शिकायचं एवढाच विचार डोळ्यात.
<laughs> हम्म.
मग बी ए पर्यंत शिकले, तोपर्यंत ही अकरावीला होती.
<laughs> तुमच्या दोघींमध्ये कितीचा फ हे?
नंतर
दोन वर्षाचा, तीन वर्षाचा आहे ना?
मा दोन वर्षाचा, हा दोन वर्षाचा. तुझे चोपन्न सातची जन्म
दोन. हा,
हम्म
तारीख, माझी बावन्न.
चौपन्न.
हम्म.
असं दोन अडीच वर्षाचा आहे दोघींमध्ये फरक.
पण सगळ्या तुम्हाला सगळ्यांना बाबांनी शिकवला
हा
हो.
भरपूर प्रत्येकाला.
हा. नंतर एक मग हेच पडलं आमचं.
हम्म
हिच्या नंतर शिवाजी, मग तो पण मंचर कॉलेजला गेला.
हम्म. तुमचं किती झालं एज्युकेशन?
माझं ग्रॅज्युएशन झालं मंचरलाच.
वाव.
हा,
बारावी पर्यंत नारायणगावला होते.
हम्म
नंतर मग मंचरला घातलं.
अकरावी.
हम्म.
हा,
दोन्ही म्हणजे नाना, शिवाजी नाना आणि तुम्ही टीचर,
आणि आम्ही तिघे जण.
हा.
हा हा
मोशीचे नाना डॉक्टर.
हा.
या अ,
मला नर्सिंगला घालणार होते, फॉर्म भरला, पण मग नंतर तिथं ऍडमिशनच नाही मिळालं मला.
हम्म. <laughs>
हा.
दिला विषय सोडून.
सुरेखा तुझा बरोबर झा- म्हणजे चाललं होतं ना?
हा. हा, सुरेखाच आणि माझं.
सुरेखाचं ऍडमिशन झालं तेव्हा.
तुमचं पण अकरावी झालंय?
हो.
हा, ती
बापरे.
<laughs> हा.
मुंबईला काही दिवस राहिली तर तिला.
आणि सगळ्यात बदमाश कोण होतं तुमच्यामध्ये?
बदमाश अशीच असेल.
हा.
शिवाजी पण होता.
हो का?
शिवाजी बी बदमाश होता.
शिवाजी लय बोलायला बा.
आणि सगळ्यात शांत ह्या आत्या होत्या आमच्या.
हा हा.
हा, शांतती आहे.
अजून पण सगळ्यात शांत आहेत.
आबोल आहे, आबोल.
हा हा.
आबोल आहे ती थोडीशी.
हम्म.
त्यातल्या त्यात ही जास्त ब- बोलणारे असे.
हा.
या दोघींची भांडणं व्हायची काय तुमच्या दोघींची?
मला घाब कुणाचं?
नाही, भांडणं नाही कधी झाली आमची.
नाही, कधीच नाही भांडणं आमची. भांडणं कोणाचीच नाही आमची झाली.
नाही.
हम्म.
सुनीलचं आणि माझं जास्त भांडण व्हायचं. हा, सुनीलची आणि शिवाजी मामाशी आणि माझं व्हायचं, याच्याशी कधीच नाही झालं.
हा, हा.
त्याच तानाजी तानाजी मामाचं आणि माझं
या सगळ्यांना समजून घेत असतील तुम्ही दोघी मोठे आहेत ना.
नाही, हिचं माझं तर कधीच नाही.
कधीच नाही भांडण.
हम्म.
मी एक काम केलं का ती.
हिच केस विंचरायला लागले का आमच्या दोघीच हे व्हायचं.
हम्म. <laughs>
विंचरूनच नसं द्यायची.
हा.
यांचा असेल माझा अशीच हे कर तसंच कर.
हा, मग त्याचं आमचं फार काठीने बी व्हायचं भांडण. हा, सुनील सुनील बरोबर व्हायचं पण.
<laughs> अजून पण पप्पा हे आल्यावर, ह्या आत्या आल्यावर किती हसतात एकदम.
हा हा, त्याच आणि माझं जरा
हा,
हम्म.
जमायचं.
लहान होती ना ती सगळ्यांमध्ये.
पण अं, सुनील मामाचं आणि माझं व्हायचं. त्यांनी माझा हा अंगठा पिरगळला होता फार.
बापरे.
हा, असं म्हणजे भांडण भांडण, पण नंतर
<laughs>
पण सुनीलने म्हणजे आम्ही सगळ्यांनीच तसं म्हटलं, फार गरिबी दिवस काढले.
त्याला शिक्षण हा गरिबीतच
हम्म.
फार फार ते आम्हाला नववीला दहावीला साडी होती, एकच साडी.
काढले. एका कप एका कपड्यानिशी तिला तर एकच साडी, तिची डोळ्यापुढं दिसते ती साडी
एकच साडी लग्न.
बापरे.
हा, फार कपडे नव्हते.
अजून एकाच साडीनिशी तिने चाल.
पण इतकी गरिबी असून पण सगळे शिकले तुम्ही
हा हा.
हा हा.
सगळे. ह्या आत्या पण एवढी अकरावी झाल्या.
हा, ती झाली तेच ना.
हो हो हो. तिची तिलाही परिस्थिती तशी नाजूकच, ती तर मुंबईला होती तरी.
हम्म. मस्त आमचं आता इथे स्वयंपाक झालेला आहे. मटणाची भाजी केली आम्ही आणि इथे आईनी इतक्या छान मोठ्या मोठ्या भाकरी केल्यात. मला पण येतात पण मी इतक्या मोठ्या नाही करत, माझ्या छोट्या असतात म्हणून आईनीच केल्यात. चला आता घेऊयात पुढं आई. हम्म? सगळं आम्ही पुढे घेणार आहे हॉलमध्ये आणि मस्तपैकी जेवण करणार आहे.
खूप मस्त आहे.
<laughs> आणि भाजी ना सिलेंडर आतमध्ये.
हा, खूप चांगलं. आहे का
हम्म.
अजून
ते पाईप आता ते हे झालं.
भाजी धुवायला. हा, चांगलं आहे.
हा.
नवीन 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 अं, हे सगळं टेक्नॉलॉजी आली बघ.
हा हा. आणि हे इथून हा, आणि हे फिरत
हे येत, हे माहिती आहे. आणि हे असं असं पण फिरतो ना? नाही नाही.
हो, खाली घ्यायचं ते आत्यान मग फिरवायचं.
हा, असं का?
खाली घ्या इथे, घ्या ना घ्या ना, ओढा ना खाली.
हा हा
हा.
अगो बाई,
हा, असं असं फिरत
<laughs>
हा, धुवायला ना.
धुवायला धुवायला धुवायला.
हा का, हा हा.
बटन पण आहे ना त्याला, बटन दाब, बटन बटन दाब बटन.
नाही, मी नव्हतं पाहिलं बाई हे असं.
त्याला पण आई हे होतं बघा, बटन प्रेस करा बरं आई तिथलं.
हा, काय करायचं?
हा बटन दाबा ना ते.
बटन दाब, कोणतं दाबायचं?
हा तिथंच आहे बघा. हा.
हा हा, असं.
हा, फास एकदम कचरा जायला असं आहे ना.
हम्म. <laughs> आणि इकडं ॲक्वागार्डचं आहे.
अं, छान आहे ग. कुठं?
हे बघा हा छोटा नळ.
हा ना, हा
हा
हा, तो हा तो खाली ठेवला.
हा. एकदम सगळा कचरा निघतोय.
खाली आहे ना.
हा, एकदम साफ.
प्रेशरने जात ना एवढ्या उंचीवरती घर नाही का?
हम्म. आणि ॲक्वागार्डचं खाली येते इथं.
हा, ते ना पाईप आहेत ना असे.
हम्म हम्म हम्म.
पाईप आहे.
हा, ते पाईपाचं पाईप नाही.
पाईप नाही ग बाय, ते
पाईप नाहीये,
मशीन.
बघ मशीन आहे ही.
मशीन आहे.
मशीन आहे, वेगळं आहे का?
हा, वेगळे हे.
तिथून नळाला पाणी येतं मग वरती. आता आम्ही आलोय मस्तपैकी आईस्क्रीम खायला.
मँगो, कोकण अँड मँगो.
काय घेतलं? अरे आजच्या व्लॉग मध्ये तर तू दिसलाच नाही जास्त.
मी बिझी होतो ना.
<laughs> तू जिमला जातोय ना रोज?
मी नाही घेतो.
ओ खरंच? सगळे आलेत ना.